MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धाराशिव जिल्ह्यातील सकल धनगर समाज यांच्याकडून जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव समोर आमरण उपोषणास सुरुवात. उपोषणकर्ते समाधान पडुळकर, राजू मैदाळ, श्याम तेरकर, कमलाकर दाने हे आज दिनांक 15 जुलै 2024 पासून आमरण उपोषणासाठी बसले आहेत. आमचे प्रतिनिधी प्रवीण खांडेकर त्या ठिकाणी उपस्थित आहेत. चला तर पाहूयात काय रिपोर्ट आहे ते.
काय तुमचं आंदोलनाचं स्वरूप असणार आहे?
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या आत्मीयतेला धरून आम्ही धनगर समाज बांधवाचं आमचं 70 वर्षापासूनचं जे एसटीचं प्रमाणपत्र आत्तापर्यंत आलेल्या प्रत्येक सरकारनं आम्हाला कोपराला गुळ लावायचं केलेलं आहे. आताही आम्ही शेवटचं आमरण उपोषण आम्ही इथं करण्याचं ठरवलं आज 15 तारखेपासून. येणाऱ्या <clears throat> काळात आम्हाला एसटीचं प्रमाणपत्र देऊन ह्या सत्तेत बसलेल्या सरकारनं आमचा अभिमान, आमच्या धनगराची जे आज हेळसांड होत आहे ते पूर्णतः बंद करावी आणि आमच्या जो न्याय आहे, जो आमचा अधिकार आहे आणि जे आम्हाला 70 वर्षापूर्वी जे भेटलेलं आहे ते आता देण्याचं काम ह्या सरकारने करावं आणि जे आमच्या हालापेष्टा जे आमच्या लेकराबाळांची पुढे भविष्यामध्ये होणार आहे ते थांबवावी.
किती जण आंदोलन करताय?
आम्ही 4 जण आहेत. आमचे इथं 4 जण आम्ही आजपासून उपोषणाला बसलेलो.
नंतर धनगर समाज हा 2 नंबरला आहे, सगळ्याला माहित आहे. आपल्याला हे पाठ झाले ऐकून ऐकून, बोलून बोलून. पण षडयंत्र बघा कसं असतं की ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर धनगर समाजाला एसटीचं आरक्षण भेटलं तर ही जात परत मागं कधी सरकणार नाही. आणि पश्चिम महाराष्ट्रामधले जास्तीत जास्त मतदारसंघ विधानसभेचे असतील, लोकसभेचे असतील आणि महाराष्ट्रामधले असतील, हे एसटी आरक्षणामध्ये आल्यामुळे यांना प्रतिनिधित्व करायला संधी भेटेल आणि हा समाज पुढे जाईल आणि ह्यांची बच्चे मुलं बाळं हे पुढे जातील, आपल्याला मागं ठेवतील. आणि इथून षडयंत्र चालू झालेलं आहे. आणि स्वातंत्र्यापासून ते आतापर्यंत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, मध्येच एक सुटका मारून गेले उद्धव ठाकरे साहेब असतील, या सगळ्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या समाजाचा उपयोग केलेला हे सगळ्याला माहित आहे. उपयोग म्हणजे काय असतो? हा समाज कुठंच त्रास देत नाही. महत्वाचं म्हणजे आता जरांगे पाटील हे महाराष्ट्रभर फिरतायत. त्याच्या अगोदर कितीतरी मराठा एकीकरण समितीनं आंदोलन केले, मूक आंदोलन केले, 10-10 लाख 5-5 लाख लोकांचं आंदोलन केलं, तरी सरकारनं दखल घेतली नाही. त्या तत्कालीन फडणवीस साहेबांनी त्यावेळेस आरक्षण दिलेलं होतं, त्यांनी हायकोर्टात सुद्धा टिकविलं होतं त्यांचं.
पण मी हे का सांगतो तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस मतदान रूपी लोकशाहीमध्ये मतदान रूपी जर झटका दिला, ह्या काळात लोकसभेला मराठा समाजाने कसा झटका दिला आहे, मराठवाड्यामध्ये एकही सीट भाजपचं म्हणजे युती सरकारचं सध्याच्या सत्तेमध्ये असणारं सरकार सत्ताधारी यांचं येऊ दिलं नाही. हा झटका जर आपण ह्या समाजानं धनगर समाजानं जर दिला तरच आपली दखल कुठलं तर सरकार घेणार आहे. हेच सरकार म्हणून नाही, आपल्याला प्रत्येक सरकारनं फसविलेलं आहे. सुरुवात मी आता सांगितलं यशवंतराव चव्हाण पासून झालेली आहे आणि आपल्याला फसविण्याचं काम होणार आहे जर आपण मतदान रूपे एकत्र येऊन. आपलं काय झालंय माहित आहे का, आपण देशामध्ये ओबीसीत आहोत, राज्यात एनटी मध्ये आहोत आणि आपण ऑलरेडी आहेत एसटी मध्ये. आपली अशी त्रांगड करून आपल्या आपल्या फूट पाडून आता एक जण म्हणतो ओबीसी साठी लढू, एक जण म्हणतो एसटी साठी लढू. पण बांधवांनो, आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपल्याबाबत आपल्या समोर काय वाढवून ठेवलेलं आहे. आत्ताच दोघांनी आपल्या ज्येष्ठांनी सांगितलं की 3 महिन्यात आता आपल्याला विधानसभा समोर जायचं आहे आणि ह्या विधानसभेनंतर होईल अशी शाश्वती कुणालाच नाही, कारण हेच सरकार आहे देणार आहे. मी तर ह्या सरकारला एक फॉर्म्युला देतो, हे सगळ्याला माहित आहे, मी काय नवीन सांगणार नाही, काय रॉकेट सायन्स नाही, की मराठा समाजाला तुम्ही ओबीसी मध्ये आरक्षण द्या, त्यांना खरंच गरज आहे नोकरीमध्ये आणि त्यांना शिक्षणामध्ये गरज आहे, पण त्यांना राजकीय.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.